आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचारी म्हणून आपल्याला कोणकोणते अधिकार असतात पहा सविस्तर माहिती सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचारी असाल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा लेख आज आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रत्येक सरकारी तसेच खाजगी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध अधिकाऱ्यांची माहिती असणार आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याचे काही अधिकार आणि काही कर्तव्य असतात. सदरील मूलभूत अधिकार त्यांच्या कर्तव्याच्या समान असतात. कर्मचाऱ्यांच्या ह्या मूलभूत अधिकारांच्या मदतीने कर्मचाऱ्यांना जाती, लिंग, वयोमान, धर्म आदीच्या आधारे भेदभावापासून सुरक्षित ठेवण्यास मदत होते. कर्मचाऱ्याला जसे विविध हक्क किंवा अधिकार आहेत तसेच विविध जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडाव्या लागतात. आपले अधिकार, हक्क, कर्तव्य यांची सांगड प्रत्येक कर्मचाऱ्याला घालावी लागते. कर्मचारी हक्क किंवा अधिकाराची माहिती जशी हवी तशी कर्मचारी म्हणून ज्या जबाबदाऱ्या किंवा कर्तव्य असतात त्या त्यातही कसूर होता कामा नये. चला तर जाणून घेऊया कर्मचाऱ्यांचे अधिकार. सुट्ट्याचा अधिकार. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या रजा मिळत असतात. साधारणपणे कर्मचाऱ्यांना अर्जित रजा, असाधारण रजा, अनर्जित रजा, मेडिकल रजा, आकस्मिक रजा, परिवर्तित रजा, अर्धवेतन रजा घेता येते. याविषयी सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या लेखामध्ये लेख पाहिलेली आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रसूतीची रजेचा सुद्धा समावेश यामध्ये केलेला आहे. समान कामासाठी समान वेतन. भारतातील कोणत्याही नागरिकाला तसेच ना कर्मचाऱ्यांना समान कामासाठी समान वेतन हा घटनात्मक अधिकार आहे. सरकार किंवा कोणताही मालक मालक लिंग किंवा जाती किंवा वयानुसार कोणताही भेदभाव करू शकणार नाही. एकच काम, एकच जबाबदारी सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यांना समान वेतन मिळण्याचा अधिकार आहे. ग्रॅज्युटी ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत जेव्हा एखादा कर्मचारी एखाद्या कंपनीत पाच वर्षापेक्षा जास्त काळ कम काम करतो तेव्हा त्या त्याला कंपनीकडून ग्रॅज्युटी मिळते. ग्रॅज्युटी मिळण्यासाठी तुम्हाला पाच वर्ष पूर्ण करावे लागते. ग्रॅज्युटीचा अधिकार कर्मचाऱ्याला असतो, ज्याने कर्मचाऱ्याला सामाजिक सुरक्षा मिळते. कोणताही एम्प्लॉयर कर्मचाऱ्यांची ही ग्रॅज्युटी रक्कम जप्त करू शकत नाही. भविष्य निर्वाह निधी. भविष्य निर्वाह निधी प्रोव्हिडंट फंड ही रिटायरमेंट बेनिफिट योजना असून प्र प्रत्येक सॅलरीड कर्मचाऱ्याला मिळत असते. सरकारकडून खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी E P F, E P F O, N P S, G P F यासारख्या विविध योजना लागू करण्यात आल्या आहेत. विम्याचा अधिकार. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीनुसार गट विमा योजना लागू करण्यात आलेली आहे. सदरील विमा योजनेद्वारे शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्याला विमा संरक्षण मिळते. सरकारी कर्मचाऱ्याला आपली सेवा संपल्यानंतर सदरील रकमेवरती व्याज आणि मुद्दल परत मिळते. याशिवाय एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार एम्प्लॉयरकडून हा विमा उतरवला जातो. ह्यात आरोग्याच्या दृष्टीने संरक्षण मिळते. महिलांसाठी मॅटर्निटी आणि अन्य लाभ. प्रत्येक महिला कर्मचाऱ्याला सव्वीस आठवड्याच्या प्रसूती रजेचा अधिकार आहे. सदरील सुट्ट्यासाठी पगार कापला जात नाही. महाराष्ट्र सरकारतर्फे विविध कार्यालयामध्ये स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी विविध समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. कामाचे निश्चित तास. खाजगी तसेच सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारासाठी किंवा कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास निश्चित करण्यात आलेले आहेत. किमान दररोज आठ तास काम करणे अनिवार्य असून आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तास काम कर करून घेणे आवश्यक असते. एका वर्षात ओव्हरटाईम एकशे पन्नास तासाहून अधिक असणे अपे अपेक्षित आहे नाही. संपावर जाण्याचा अधिकार. बऱ्याच कर्मचाऱ्यांना नोटीसशिवाय संपावर जाण्याचा अधिकार असतो. जर कर्मचारी पब्लिक युटिलिटी एम्प्लॉई असेल तर त्याला इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस अंतर्गत नियमाचे पालन करणे बंधनकारक असते. सदरील नियमानुसार अशा कर्मचाऱ्याला संपावर जाण्याअगोदर सहा आठवडे आधी नोटीस देणं बंधनकारक असते. असे असले तरी काही अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांना संपावर जाता येत नाही.